MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
किसान क्रांती मोर्चाच्या वतीने घोडगंगा सहकारी साखर कारखाना वाचण्यासाठी मांडवगण फराटा येथून निघालेली पायी पदयात्रा म्हसोबावाडी, बाभुळसर, गणेगाव दुमाला, तांदळी, इनामगाव, पिंपळसुंटी, शिरसगाव काटा, निर्वी, गुनाट, निमोणे, चव्हाणवाडी, गोलेगाव, तरडोबाची वाडी मार्गे शिरूर शहरात दाखल झाली. शिरूर शहरात आल्यानंतर मार्केटयार्ड येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण व अभिवादन करून शिरूर शहरातील बाजारपेठेतून पाच कंदील चौक मार्गे रामाळी, सरदारपेठ, हलवाई चौक, सुभाष चौक, सोनाराळी, डंबेनाला, आडत बाजार मार्गे जुन्या शिरूर नगर परिषद जवळ सभा घेण्यात आली. पायी पदयात्रेदरम्यान पायी चालणाऱ्यांच्या हातात विविध घोषणा असणारे फलक होते. त्या फलकावर बापलेक चोर है, चेअरमन चोर है, आम्ही निष्ठावान आम जनता असे विविध घोषवाक्य लिहिले होते. यावेळी घोडगंगाचे संचालक दादा पाटील फराटे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल पाचरणे, तालुकाध्यक्ष रवी बापू काळे, घोडगंगाचे माजी संचालक सुधीर फराटे, इनामदार, तरडोबाची वाडीचे सरपंच जगदीश पाचरणे, श्रीगोंदा कारखान्याचे संचालक श्रीनिवास घाडगे, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख अनिल काशीद, राष्ट्रवादी युवती तालुका अध्यक्ष व ग्रामपंचायत सदस्य तज्ञिका कर्डिले, अनिल बांडे, प्रमोद दंडवते, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष शरद कालेवार, बाजार समितीचे माजी सभापती शशिकांत दसगुडे, दूध संघाचे संचालक स्वप्नील ढमढेरे, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ सासवडे, कारखान्याचे माजी उपाध्यक्ष बाबासाहेब फराटे, बाजार समितीचे संचालक संतोष मोरे, कैलास सोनवणे, शिवसेना शहर प्रमुख मयूर थोरात, भाजपचे ज्येष्ठ नेते भगवान शेळके, रामभाऊ कदम, मांडवगणचे उपसरपंच पांडुरंग मोरे, अशोक जगताप, विभीषण फराटे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष श्रुतिका झांबरे, पूनम मुत्याल, सुवर्णा सोनवणे, रुपाली कोठारी, मनीषा गव्हाणे, रुपाली पवार, सोनाली रायभोळे, अर्चना चकोर, भाग्यश्री चोथे आदी उपस्थित होते.
सूचना करण्यासाठी उभे राहिलेलो आहोत, कारण आज पदयात्रेमध्ये माझे सगळे बंधू भगिनी, तरुण वर्ग सहभागी झालाय. अशी साथ पुढील 6 दिवस तुम्हाला आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी द्यायची आहे आणि ही पदयात्रा आपल्याला यशस्वी करायची आहे. या ठिकाणी अधिक वेळ न घेता या पुढील सूचना दादा पाटील फराटे यांना विनंती बोलू. या ठिकाणी शिरूरवासियांना मला एकच सांगू इच्छितो की खासदारकीच्या निवडणुकीच्या वेळेस लोकसभेच्या वेळेस याच ऐतिहासिक पाच कंदील चौकामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांच्या प्रचारार्थ त्या ठिकाणी सभा झाली होती आणि त्या सभेमध्ये विद्यमान आमदारांनी एक भाषण केलं होतं. ते भाषण काय होतं आणि आदरणीय वंदनीय शरदचंद्रजी पवार साहेब त्या सभेला उपस्थित होते, जयंत पाटील साहेब त्या सभेला उपस्थित होते. त्या सभेमध्ये अशोक पवारांनी भाषण केलं होतं, साहेब निष्ठा नावाची काही गोष्ट असते का नाही? मी 1976 सालापासून आपला निष्ठावान आहे. मी कॉलेजला असताना तुमचा फोटो टाकून कॉलेजच्या निवडणुका लढवायचो. आम्ही त्यांचं भाषण ऐकलं आणि आम्हाला धक्का बसला. अरे साहेबाच्या स्टेजवर, पवार साहेबांच्या स्टेजवर आपला हा शिरूर तालुक्याचा आमदार किती लबाड बोलतोय, किती खोटं बोलतोय. अशोक पवारांच्या पुढच्या वर्गात पांडुरंगांना थोरात शिकत होते. पांडुरंगांनी BSc agri केलंय, अशोक पवारही BSc agri आहेत. मी पांडुरंगांची मुलाखत घेतली, म्हणलं पांडुरंगांना 1976 साली अशोक पवार कुठल्या कॉलेजला होते आणि त्यांनी कोणती निवडणूक लढवली? पांडुरंगांनी मला सांगितलं, रवी बापू 76 साली त्यांनी निवडणूकच नाही लढवली. बरं, मी म्हणलं नाही लढवली, 80 साली लढवली असेल, 82 साली लढवली असेल. त्या ठिकाणी ते खोटे बोलले, गृहीत धरू. पण त्याच्यानंतर साहेबांचा हा निष्ठावान पठ्ठ्या साहेबांशी किती वर्ष गद्दारी करत होता हे मी शिरूरकरांना एक मिनिटात सांगू इच्छितो. 1985 साली आणि 1990 साली स्वर्गीय बापूसाहेब थिटे या तालुक्याची त्यांना उमेदवारी होती, आदरणीय पवार साहेबांनी उमेदवारी दिली होती. त्या बापूसाहेब थिटेंच्या विरोधात या आमदार अशोक पवार आणि त्यांच्या कुटुंबाने काम केलं. 1995 साली पोपटराव गावडेंना पवार साहेबांनी उमेदवारी दिली, त्या पोपटराव गावडेंच्या विरोधात या अशोक पवारांनी काम केलं. 1997 साली अशोक पवारांनी पहिली पंचायत समितीची निवडणूक लढवली. पहिल्या पंचायत समितीच्या वडगाव रासाईच्या गणामध्ये पवार साहेबांच्या पक्षाचं तिकीट श्रीनिवास तात्या घाडगेंना होतं. अशोक पवारांनी श्रीनिवास घाडगेच्या विरोधात उमेदवारी केली. 1997 साली घोडगंगा कारखान्याच्या पहिल्या निवडणुका झाल्या. त्या निवडणुकामध्ये शरद पवार आणि अजित पवारांच्या पॅनलच्या विरोधात पॅनल टाकण्याचं काम अशोक पवारांनी केलं.
2007 ला जिल्हा परिषदच्या निवडणुका होत्या. त्या निवडणुकामध्ये नावरा गटामध्ये आप्पासाहेब बेनके यांना शरद पवार साहेबांच्या पक्षाची उमेदवारी होती, राष्ट्रवादीची होती. त्या आप्पासाहेब बेनकेला पाडण्याचं पाप अशोक पवारांनी केलं. तेच अशोक पवार पाच कंदील चौकात सांगतात, साहेब निष्ठा नावाची काय गोष्ट असते का नाही? अरे लबाड बोल. शिरूर शहर जागरूक शहर आहे. शिरूर शहर हे सुशिक्षित शहर आहे, व्यापाऱ्यांचं शहर आहे. इथं तू खोटं बोलतोय. तिसरी गोष्ट, 3 जुलै हा सगळ्यात महत्वाचा विषय, सगळे ऐका. 3 जुलै 2023 ला या अशोक पवारांनी मला स्वतः सांगितलं, घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद पडला तरी काय हरकत नाही, तो आपण खाजगी उद्योगपतीला चालवायला देऊ. अशोक पवारांनी हे माझ्याशी बोलल्याच्या नंतर 4 जुलै नंतर मी निर्णय घेतला आणि त्या अशोक पवारला जय महाराष्ट्र केला. त्याचं कारण आम्ही शेतकऱ्याची पोरं आहोत. आज शेतकऱ्याचा प्रपंच त्या घोडगंगेवर आहे. गेल्या वर्षी कारखाना बंद पडल्यामुळे शेतकऱ्यांना 5,000 पासून 10,000 रुपये ऊस तोडण्यासाठी ऊस तोड मजुरांना द्यावे लागले. इतके हाल शेतकऱ्यांचे ऊस तोडणीसाठी झाले. शिवाय घोडगंगा बंद पडल्यामुळं आमच्या नावरा गावची बाजारपेठ असेल सुनसान पडलेली आहे. आमच्या 600 कामगारावर उपासमारीची वेळ आले आणि अशी कामधेनू 25 वर्षे एक हाती वरबाडून बंद पडली तरी चालेल, मी खाजगी उद्योगपतीला चालवायला देईल, असा हा बकासूर 3 जुलैला शशीभाऊ मला बोलला आणि त्याच दिवशी मी ठरवलं, या नालायक माणसाची साथ देण्यापेक्षा आपल्या शेतकऱ्यांबरोबर राहू. आपला नेता अजितदादा पवार साहेब आहे, त्यांच्या बरोबरच आपण नेता म्हणून काम करत होतो, त्या अजितदादा पवार साहेबांना साथ देऊ. आणि तेव्हापासून आम्ही हे निर्णय घेतले आणि उद्याच्या काळामध्ये शिरूरवासियांनी खरा अशोक पवार ओळखा आणि शेतकऱ्यांना शिरूरच्या साथ द्या. शेतकऱ्यांना तो साथ दिली, शेतकऱ्यांना 2 रुपये मिळाले तर शिरूरची बाजारपेठ चालेल. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, शिरूरवासियांनो, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहा आणि ह्या भस्मासुराला उद्याच्या भविष्य काळात राजकारणातून हद्दपार करा. ही यात्रा 11 दिवसाची आहे. उर्वरित दिवसामध्ये तुम्ही सगळ्यांनी आम्हाला साथ द्या अशी विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये आपल्या सगळ्या मंडळींचं नगरपालिका आणि नगर परिषदेच्या सगळ्या नागरिकांनी केलेलं उत्स्फूर्त प्रतिसाद आणि उत्स्फूर्त स्वागत, त्याबद्दल नगरवासियांचं आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं अभिनंदन करूया.
आजची ही आपली पदयात्रा लढा शिरूरच्या स्वाभिमानाचा, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची 25 वर्षे एक हाती सत्ता असताना देखील हा साखर कारखाना का बंद आहे याचा जाब विचारण्यासाठी हे शेतकऱ्यांचं सगळ्यांचं या ठिकाणी ही पदयात्रा चालू आहे. आजचा हा चौथा दिवस आहे. मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं, सुधीर शेठ फराटे इनामदार आणि सर्वांची भाषणं आपण ऐकत आहात. मी आपल्याला या निमित्तानं सांगतो, घोडगंगा सहकारी साखर कारखाना हा एकाच कुटुंबाच्या ताब्यात गेली 25 वर्ष आहे. आज कारखाना बंद आहे म्हणून या जनरल मीटिंगला आपण सगळेजण गेलो. ही मीटिंग शांततेत व्हावी, आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळावी. साखर कारखान्यावर एकूण कर्ज किती, साखर कारखान्यावर एकूण झालेलं व्याज किती, आपण 600 कामगारांचे पगार थकले, त्यांना आपण पगार देणार का नाही देणार, त्यांचा संप आपण मिटवलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या तोडणी आणि वाहतुकीचे ट्रॅक्टरवाल्यांचे जे करार केलेले आहेत त्या करार करणाऱ्या लोकांना देखील तुम्ही त्यांच्या ट्रॅक्टरवर कर्ज उचललंय, त्यांना आता नोटिसा येतात, पोलिसांचा ससेमिरा त्या लोकांच्या पाठीमागे लागलेला आहे. म्हणून आपण या सगळ्या गोष्टींचा जाब विचारण्यासाठी आपण त्या ठिकाणी गेलो. त्यांच्याकडे एकाही गोष्टीचं उत्तर नसल्यामुळं कसल्याही परिस्थितीत ही सभा गुंडाळली पाहिजे असा खऱ्या अर्थानं कट 2 दिवस त्यांच्या रात्री खऱ्या अर्थानं ठरला आणि ही सभा गुंडाळण्यात आली. मित्रांनो, आपण जाब विचारला, आपलं काय चुकीचं आहे? घोडगंगा सहकारी साखर कारखाना हे चालवत असताना अरे ज्यांनी 25 वर्ष साखर कारखाना ताब्यात ठेवला त्यांनीच हा साखर कारखाना बंद पडला. मित्रांनो, ज्यांच्या बापाने हा सहकारी साखर कारखाना काढला त्यांच्या पोरांनी हा साखर कारखाना बंद पाडला, याची लाज त्यांना वाटली पाहिजे. आज शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. शेतकऱ्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम लोक आमदारांनी केलेलं आहे. या तालुक्यामध्ये ज्यांच्या आशीर्वादानं असंख्य माणसं बरोबर घेऊन हा साखर कारखाना उभा राहिला पाहिजे. 522 रुपयाचा शेअर खरेदी करायला सुद्धा लोकांना शेळ्या इकाव्या लागल्या, करडं इकावं लागली, गळ्यातले दागिने मोडले, गुंठा गुंठा जमीन लोकांनी विकली आणि या सहकारी साखर कारखान्याची ही माणसं सभासद झाली. आज काय वाताहत झालेली आहे, शेतकऱ्यांचा ऊस रस्त्यावर पडायला सुरुवात झालेली आहे. गेल्या वर्षी कारखाना बंद राहिला, लोकांचा कांद्याचं पीक झालं नाही, लोकांचे संसार मोडून जायला लागलेले आहेत. अशोक पवार, तुमची ही जबाबदारी आहे. कारखान्याचे चेअरमन असून तुम्ही या तालुक्याचे आमदार आहेत, तुमची जबाबदारी नाही का? या सगळ्या लोकांच्या ऊस न्यायची जबाबदारी माझी आहे. असं का पत्रकारांना तुम्ही स्टेटमेंट दिलं नाही? 85-90 पुरवण्याचं पानांची जाहिरात तुम्ही तुमच्या वाढदिवसाला देता, तुमची हिंमत का झाली नाही? या शेतकऱ्यांचा ऊस रानात उभा राहणार नाही याची खात्री अशोक पवार देतो, असं तुमचं स्टेटमेंट गेल्या वेळेस का नाही आलं? आज सुद्धा तुम्ही सांगताय का हा साखर कारखाना बंद राहील? अजिबात नाही. तुम्हाला माहिती आहे हे पाप आपलं आहे. सहकारी साखर कारखाना बंद ठेवून खाजगी साखर कारखाना जोरात चाललाय. मित्रांनो, आम्ही सांगितलं की लोकांना पाप वाटतंय. गेल्या वर्षी व्यंकटेशला 52 कोटी रुपयाचा नफा झाला, घोडगंगा मात्र कर्जाच्या खाईत डुबलेला आहे. अडचणीतून बाहेर काढायची यांची हिंमत नाही. गेल्या वेळेस सांगितलं जनरल मिटिंगनी 30,000 नवीन सभासद करा, प्रत्येकाच्या 15,000 रुपयाप्रमाणे 45 कोटी रुपये उभे राहतील. पाठीमागच्या 22,000 सभासदांच्या कडून आपले 11-12 कोटी रुपये येणार आहे. असं जर धरलं तर 55-56 कोटी रुपये आपल्याला मिळणार आहे. कारखाना चालू करायला आपल्याला 51 कोटी रुपयात आपण कारखाना चालू करू शकतो. त्यांची हिंमत झाली का? त्यांची हिंमत झाली नाही. त्यांना माहिती हा जर साखर कारखाना चालू झाला तर व्यंकटेश माझा बंद पडेल. मला व्यंकटेश चालवण्यासाठी कायमस्वरूपीची यंत्रणा बंद करण्याचं काम अशोक पवारांनी केलंय. म्हणून आम्ही म्हणतोय शेतकऱ्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम आमदार अशोक पवारांनी केलेलं आहे. काय करू शकतो? तालुक्याचे आमदार आहेत तुम्ही, तुम्हाला लाज वाटत नाही त्याची? अरे 6,000 साखर कारखान्याचे सभासद मयत झाले, याच्यापैकी 3,000 कुटुंबाला आपण भेटला असता, परंतु त्यांचा शेअर तुम्ही ट्रान्सफर करू शकला नाही. काय अडचण होती? त्याला काय शासनाची परवानगी लागते का? अजिबात नाही. तुमची मनस्थिती चांगली नाही साखर कारखान्याबद्दल, म्हणून ही साखर कारखाने आज रसातळाला लागलेली आहे. म्हणून गेल्या वर्षी बंद, याही वर्षी बंद. आणि तुम्ही हुशार आहे, तुम्ही बुद्धिवान आहे. आमचा हा लढा उभा करत असताना स्वर्गीय बाबूरावजी पाचरणे आणि आम्ही 12 वर्षापूर्वी सांगितलं हा साखर कारखाना बंद पडणार आहे. लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला नाही. का ठेवला नाही? आमच्या जवळ पैसे नव्हते. बाबूराव पाचरणे लोकप्रतिनिधी असताना देखील, असंख्य लोकांना पद दिलेली असताना देखील आमच्या दोघांचा पराभव झाला. पुन्हा एकदा काल निवडणूक झाली, आम्ही लोकांना सांगायचं मताला नाही पण उसाला 3,000 रुपये बाजारभाव देणार. आमचं लोकांनी ऐकलं नाही. सत्य बोललो होतो आम्ही. दिले का नाही लोकांनी 3,000 रुपये बाजार? 3,000, 3200, 3600, 3700, माळेगावनी 3750.
आम्ही सुद्धा अभ्यास करतो, आम्ही काय गांजा पिऊन हा धंदा करत नाही. अशोक पवारांना माहिती ही अभ्यास करणारी टोळी आहे आणि ही मला फाडल्याशिवाय राहणार नाही. अभ्यासातूनच आम्ही उत्तर देतोय. नाही आमच्याजवळ पैसे, परंतु बुद्धिमत्तेच्या जोरावर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी कशा प्रकारचं वागतोय, दहशत दादागिरीच्या जोरावर आपल्याला सगळ्यांना नत काम करतोय थांबवण्याचं. 25 वर्षांना अरे प्रत्येक निवडणुकीला पैसे, विधानसभेला प्रचंड काही कोटी रुपयांनी रुपये वाटता, जिल्हा परिषदेला माझ्या गटामध्ये तुम्ही 10,000 कोटी रुपये, 10 कोटी रुपये खर्च करता, पिल्ला बँकेला तुम्ही कोटीने रुपये खर्च करता. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, अशोक पवारांचा असा कोणता व्यवसाय आहे की ते दरवर्षी एवढे पैसे खर्च करतात? कोणता व्यवसाय आहे त्यांचा? मित्रांनो, व्यवसाय त्यांचा एकच आहे, घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद पडला. अरे हा माणूस लोखंड खातोय, पत्रा खातोय, बग्याच खातोय, भुसा खातोय, पेंड खातोय, इथेनॉल खातोय, बारदाना खातोय, काय नाही खात खा. पेट्रोल पंप बंद पडला, 28 लाख रुपयात पेट्रोल पंप वितवटत, काय काय खातोय. अरे आपल्याला लाज वाटली पाहिजे. ज्यांच्या बापानं हा साखर कारखाना उभा केला त्यांचा पोरगा कारखाना बंद पाडू शकतो. ते तुमच्या आमच्या दुकान शटर तर 10 मिनिटातच खाली बंद करून टाक. आपलं तर 10 बाय 12च दुकान आहे, आपलं काही मोठा मॉल आहे का? 10 बाय 12चं दुकान तर फाटपुरी ती खाली. एवढी मोठी साखर कारखानदारी ज्या माणसानं बंद पडली. मी नेहमी सांगतो, अरे गाई घाबरली तर शेतकऱ्याचं पोरग, शेतकऱ्याचा बाप आणि शेतकऱ्याची आई 3 दिवस झोपत नाही. या गाईनं माझं गाज खाल्ला, मका खाल्लं, कडवळ खाल्लं, भुसा खाल्ला, सगळं खाल्लं. माझ्या लेकरांनी उन्हाताना ती गाय सांभाळली. 3-3 दिवस ही लेकरं झोपत नाही. अशोक पवार, अरे ती 2 सीझन साखर कारखाना बंद पडतोय तरी तू गावगाव फिरतो, तुला लाज कशी वाटत नाही? अरे आमच्या सारख्यांचा तळतळाट, आम्हाला काय व्हायचं नाही. आमच्याकडे मित्रांनो हिंमत आहे. लढा हा स्वाभिमानाचा म्हणतो आम्ही शिरूरच्या चौकात. आमच्या बरोबर कोण आहे, काय आहे, बंदोबस्त आहे, पोलीस आहे का नाही आहे का याची आम्हाला पर्वा नाही. परंतु ही साखर कारखानदारी त्यांच्या गाडीत बसणाऱ्यांनी तरी विचारलं पाहिजे. उद्या या नगरीच्या सगळ्या लोकांना आमचं सांगणं आहे, अरे आपण नगरपालिकेच्या या हद्दीमध्ये शिरूरकरांच्या सगळ्या व्यापाऱ्यांचा मला अभिमान आहे. ज्या शिरूरच्या व्यापाऱ्यांना साता समुद्रा पार आपल्या गावाचं नाव नेलं, आपल्या तालुक्याचं नाव नेलं, अशा प्रकारचा व्यापार या लोकांनी केला. त्या तालुक्यात एक सहकारी साखर कारखाना बंद पाडणारा लोकप्रतिनिधी जन्माला आला, हे या तालुक्याचं खऱ्या अर्थानं पाप आहे.
आणि या सगळ्या व्यापाऱ्यांनी, अरे व्यापार चांगला चालवला तर तुम्हाला दोन पैसे मिळतात, शेतकऱ्याच्या हातात दोन पैसे आले तर तुमच्या बी गल्ल्यात खळखळात पैसे वाजणार आहेत. म्हणून तुम्ही सगळ्या लोकांनी जसा व्यवसाय बारकाईने केला, आमचा व्यवसाय ज्या माणसानं अडचणीत आणला त्यांना तुम्ही मदत करू नका, त्यांना सांगा ना बापू काही झालं तरी साखर कारखाना तुम्ही चांगलाच चालवायला पाहिजे. आम्ही सारखं म्हणतोय तुम्ही एक काय दोन खाजगी कारखाने काढा, तुम्ही बुद्धिमान आहे, तुम्ही हुशार आहे, तुमच्या कुटुंबापुरता तुम्ही बरं आहे, परंतु हा साखर कारखाना तुम्ही बंद पाडून द्यायला नाही पाहिजे, हे आमचं पहिल्यापासूनच ब्रीद आहे. म्हणून मित्रांनो आमची तळतळ आहे, आपण सगळेजण बरोबर आहे. हा लढा स्वाभिमानाचा आहे, हा लढा शिरूरकरांचा आहे, हा शेतकऱ्यांचा आहे, व्यापाऱ्यांचा आहे, संघटित कामगारांचा आहे. याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना संघटित होऊन या लढा उभा केलेला आहे. याला आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्या. शिरूरकर नगरवासियांना मनापासून या निमित्तानं धन्यवाद देतो. आपण सगळेजण त्यांच्याजवळ पैसे ती बोलतात म्हणजे आमच्या गुराखत्यात, म्हणजे त्यांना माहिती ते आमच्या का गुराखत्यात, त्यांच्याजवळ माल आहे. माल कुठून आलाय? तिकडचे हाल आहे, म्हणून त्यांच्याजवळ माल आहे. आणि ही पदयात्रा आपण काढलेली आहे. नगरवासियांना माझी विनंती आहे, आमच्या या प्रवासाला आपण मदत करा. 500 करा, 1000 करा, 2000 करा, काही करा, परंतु आपण थोडीशी मदतीचा हातभार आपण लावा. ही शेतकऱ्याचा एक पोरगा म्हणून आपल्याला विनंती करतो. आमचे सगळे मित्र परिवाराच्या वतीनं आपल्याला सगळ्यांचं स्वागत करतो. आपण सगळ्यांनी मदत करा. तुम्ही मदत केल्याशिवाय हा लढा चालूच शकत नाही. आणि मी एक जाता जाता आपल्याला सांगतो, आपण सगळेजण आपल्या गावात गेल्यानंतर परत जर बापू प्रत्येकाच्या गावात आले तर एक कळकळीची विनंती करा, बापू कारखाना चालू झाल्याशिवाय विधानसभेचं मतदान आमच्या गावात मागू नका, एवढं ठणकावून सांगा तुम्ही. 2च महिन्यात आपल्याला दिवाळीपर्यंत हातात आहे. आम्ही लढा हा सुरू केला, काय मोकार केला नाही. 2 महिने आपल्या हातात आहे. ह्या दिवाळीला साखर कारखाना चालू होऊ शकतो. तुम्ही सगळ्यांनी प्रत्येकानं गावात आल्यावर सांगा, बापू काही असू परंतु कारखाना चालू झाल्याशिवाय अजिबात मतदान मागू नका. कोण कोण गावात, प्रत्येकाच्या गावात 2-2 गट आहेत, 3-3 गट आहेत. ऊस तोडला त्याची साखर, राष्ट्रवादीचा साखर, भाजपवाल्याची साखर, त्यांची बी साखर, साखरच आहे ना. म्हणून सगळ्यांनी एकत्रितपणे हा लढा लढा. मित्रांनो, हा माणूस ठिकाणावर येईल, सगळ्यांना पैसे मागणार आणि साखर कारखाना चालू होईल. साखर कारखाना चालू करणं हाच आपला एक उद्देश आहे. आम्हाला कारण सांगू नका, मी या पक्षात गेलो, मी त्या पक्षात गेलो, मी साहेबाबरोबर गेलो, मी दादांबरोबर नाही गेलो. अरे तू आतापर्यंत दादांच्या बरोबर होता. ज्या अजितदादांना 25 वर्षाची हयात तुझ्यासाठी खर्च केली, असंख्य लोकांची तालुक्यात पाडापाडी केली, तुला तालुक्याचा आमदार केला, 10 वर्ष आमदार आहे, कारखान्याचा 25 वर्ष चेअरमन आहे, जिल्हा परिषद, PDCC bank सगळ्या निवडणुका तू बाजार लढवतोय आणि तू म्हणतोय अजितदादांचं सारखा म्हणायचा नगरपालिकेची इमारत अजितदादा, न्यायालयाची इमारत अजितदादा, सगळ्यांना बोलत असताना आज नेमकं क्षणात काय झालंय? तू कुणाबरोबर बी जा, साहेबा बरोबर जा, दादा बरोबर जा, बाई बरोबर जा, नाही एखाद्या बाबा बरोबर जा, कारखाना चालू कर. आम्हाला काय घेणं आहे तू कोणाकडे गेला? त्यांच्या नावाने खडं फोडी तू कर्ज लपवतो का? कारखाना बंद पडल्याचं खपार त्यांच्यावर फोडायचं का? एकदा अजित दादा, एकदा देवेंद्र फडणवीस, एकदा बाबूराव पाचरणे, एकदा दादा पाटील, आता आणलं अजित पवार. ही खपार फोडायला तू जन्माला आलाय का? प्रत्येक निवडणुकीत खपार, आता खपार तुझ्यावरच फोडतोय आम्ही. ही साखर कारखाना तोच बंद पडलाय. एवढंच बोलतो आणि मी या ठिकाणी थांबतो, कारण बरंच रोजच माझं पेट्रोल जळत आहे.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.